नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत काही गोड गोड लग्नातील उखाणे, फक्त इथे Vishranticreation या आपल्या आवडत्या चॅनलवर. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या उखाण्याने. आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, टिंबटिंब रावांचे नाव घेते तुमचा मान राखून. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, रावांचे नाव घेते पुरे आता थट्टा. चाफा बोलेना चाफा चालेना, चाफा बोलेना चाफा चालेना, टिंबटिंब यांचं माझ्याशिवाय पानच हलेना. गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, गळ्यात मंगळसूत्र ही सौभाग्याची खूण, टिंबटिंब रावांचे नाव घेते टिंबटिंबची सून. संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन, संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन, टिंबटिंब रावांचे मी आजपासून सर्व ऐकेन. उन्हाच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त, उन्हाच्या उकाड्यामुळे सगळे झाले त्रस्त, सगळे म्हणतात टिंबटिंब आणि टिंबटिंबची जोडी आहे जबरदस्त. आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, टिंबटिंब रावांसाठी सोडून आले मी सारे. तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, टिंबटिंब रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, संसारात स्त्रीने नेहमी राहावे दक्ष, टिंबटिंब रावांचे नाव घेते इकडे द्या लक्ष. नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, टिंबटिंब रावांच्या नावासमोर माझ्या नावाचे लागले लेबल. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, टिंबटिंब रावांचे नाव घेते ऐका गुपचूप सर्वजण. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, सोन्याच्या ताटात खडीसाखरेची वाटी, टिंबटिंब रावांचे नाव घेते सात जन्मासाठी. इंद्रधनुष्यामध्ये रंग आहेत सात, इंद्रधनुष्यामध्ये रंग आहेत सात, टिंबटिंब रावांचं नाव घेऊन पाऊल टाकते आत. सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडते दोन्ही हात, सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडते दोन्ही हात, टिंबटिंब रावांचे नाव घेते पण सोडा माझी वाट.
प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी. प्रेमळ लोकांना आवडते लव शायरी. टिंबटिंब रावांसोबत ओलांडते मी घराची पायरी. नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले. नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले. टिंबटिंब रावांसोबत मी सासरी पाऊल टाकले. त्यांचा नि माझा संसार होईल सुकर. त्यांचा नि माझा संसार होईल सुकर. जेव्हा मी चिरेन भाजी आणि हे लावतील कुकर. सुखी ठेवोत सर्वांना ब्रह्मा विष्णू आणि महेश. सुखी ठेवोत सर्वांना ब्रह्मा विष्णू आणि महेश. टिंबटिंब रावांचे नाव घेऊन करते गृहप्रवेश. लग्न झाले आता आमची बहरू दे संसार वेल. लग्न झाले आता आमची बहरू दे संसार वेल. टिंबटिंब रावांचे नाव घेते वाजवून टिंबटिंबच्या घराची बेल. हिरव्या हिरव्या जंगलात झाडी घनदाट. हिरव्या हिरव्या जंगलात झाडी घनदाट. टिंबटिंब रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. टिंबटिंबची लेक झाली टिंबटिंबची सून. टिंबटिंबची लेक झाली टिंबटिंबची सून. टिंबटिंबचं नाव घेते गृहप्रवेश करून. शुभवेळी शुभदिनी आली आमची वरात. शुभवेळी शुभदिनी आली आमची वरात. टिंबटिंब रावांचे नाव घेते टाकून पहिले पाऊल घरात. नाचत नाचत वाजत गाजत आली आमची वरात. नाचत नाचत वाजत गाजत आली आमची वरात. टिंबटिंब रावांचे नाव घेते टिंबटिंबच्या दारात. जमले आहेत सगळे टिंबटिंबच्या दारात. जमले आहेत सगळे टिंबटिंबच्या दारात. टिंबटिंब रावांचे नाव घेते येऊ द्या ना घरात. माझ्या टिंबटिंबचा चेहरा आहे खूपच हसरा. माझ्या टिंबटिंबचा चेहरा आहे खूपच हसरा. टेन्शन प्रॉब्लेम सगळे क्षणामध्ये विसरा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच विश्रांती क्रिएशन या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.